नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. अखंड हरिनाम सप्ताह व शिवमहापुराण कथा, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, मोजे डोणगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. शिवपुराण कथा, हरिभक्त परमपूज्य बालयोगिनी मुक्तीनाथ गुरुश्री महेश्वरीनाथ श्रीनाथ मढी तपोवन. सर्व भाविक भक्तांना कळविण्यात आनंद होतो की साधू संतांच्या व गुरु दत्तात्रयाच्या आशीर्वादाने बलाची उपासना असणाऱ्या श्री राम भक्त हनुमंतरायाच्या कलशारोहण पाचव्या वर्धापन दिनानिमित्त कार्तिक कृष्ण तृतीया दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी मोजे डोणगाव, तालुका मुदखेड येथे अखंड हरिनाम व शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा. साप्ताहिक दैनंदिन कार्यक्रम पुढील प्रमाणे. प्रारंभ आहे दिनांक 27/10/2025 रोज सोमवार आणि सांगता 3 नोव्हेंबर 2025 रोज सोमवार. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम पुढील प्रमाणे. दररोज सकाळी पहाटे 4 ते 6 काकडा, 7 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, 10 ते 12 गाथा भजन, दुपारी 2 ते 5 भागवत कथा, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, रात्री 8 ते 10 हरिकीर्तन, नंतर हरिजागरण. दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य तानाजी महाराज वासरीकर यांचे कीर्तन. 28 ऑक्टोबर 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य रोहिदास महाराज बामणीकर, जिल्हा परभणी. 29 ऑक्टोबर 2025 श्री हरिभक्त परमपूज्य गुरुवर्य राम महाराज पांगरीकर, नांदेड. 30 ऑक्टोबर 2025 हरिभक्त परमपूज्य संतोष महाराज पवार, सेलू, जिल्हा जालना. 31 ऑक्टोबर 2025 हरिभक्त परमपूज्य स्वातीताई प्यार महाराज पाटील आळंदीकर. 1 नोव्हेंबर 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य प्रभाकर महाराज पुयड, पिंपळगाव मिस्त्री. 2 नोव्हेंबर 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य बालयोगिनी मुक्तीनाथ गुरुश्री महेश्वरीनाथ श्रीनाथ मढी तपोवन. 3 नोव्हेंबर 2025 रोजी काल्याचे कीर्तन हरिभक्त परमपूज्य बालयोगिनी मुक्तीनाथ गुरुश्री माहेश्वरीनाथ मढी तपोवन संस्थान, टाकराळा, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड यांचे काल्याचे कीर्तन सकाळी 10 ते 12 या वेळ संपन्न होईल व नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. गायनाचार्य कामाजी महाराज रेऊळगावकर, विश्व महाराज कदम, मृदंगाचार्य गोविंद महाराज धोत्रेकर, शिंदवादक राहुल महाराज नावलगावकर आणि तबलावादक गोविंद महाराज डडाळे, योगेश महाराज पावनमारीकर, संभाजी महाराज माळवटेकर, काकडा आरती ज्ञानेश्वरी पारायण शिवाजी महाराज आणि कदम पाटील तुपेकर. स्थळ हनुमान मंदिर, डोणगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. विनीत समस्त गावकरी मंडळी, डोणगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडच्या वतीने सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या धार्मिक कार्याचा आवश्यक लाभ घ्यावा ही नम्र विनंती.